नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P Marathi म्हणजेच bhimrao kadale patil या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. bhimrao kadale patil original चॅनलला आपण सगळ्यांनी सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे राज ठाकरे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून उद्धव ठाकरे यांचा मुंबईत गेम करायचा आहे का काय फडणवीसांना, हाच विषय घेऊन आलेलो आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांना कसं संपवलं भारतीय जनता पक्षाने राज ठाकरे यांच्या माध्यमातून, हाच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांना विनंती, आपण चॅनल सबस्क्राईब करावा. आपण पाहिलं बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनाच्या अगोदर म्हणजे शिवसेना कशी कशी फुटली, तर ते आपण सविस्तर बघूया अगोदर की शिवसेना म्हणजे कट्टर हिंदुत्ववादी आणि प्रखर हिंदुत्ववादी. बाळासाहेब ठाकरे यांचा एवढा मुंबईमध्ये दबदबा होता की भारताचा राष्ट्रपती, भारताचा पंतप्रधान मातोश्रीवर बाळासाहेब ठाकरे यांना भेटायला जायचा. म्हणजे हिंदुत्ववादाची प्रखर व्याख्या म्हणजे बाळासाहेब ठाकरे. बा म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या अगोदर नाव बाळासाहेब ठाकरे यांचं होतं आणि बाळासाहेब ठाकरे म्हणजे मोठा हिंदुत्ववादाचा ब्रँड असं मानलं जाय जात होतं. आपण पाहिलं की त्याच बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना सुरुवातीच्या काळात म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव साली छगन भुजबळ हे दहा बारा आमदार घेऊन शरद पवारांसोबत काँग्रेसमध्ये सामील झाले. त्याचबरोबर ज्यावेळेस शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस निघाली त्यावेळेस छगन भुजबळ ते सोडून, काँग्रेस सोडून शरद पवारांसोबत गेले आणि महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद मिळालं. त्यानंतर शिवसेनेने फार म्हणजे छगन भुजबळांच्या विरोधात मोहीम राबवली, परंतु छगन भुजबळाचं म्हणजे सत्तेत असल्यामुळे काही करू शकली नाही शिवसेना. बाळासाहेब ठाकरे यांच्या डोळ्यादेखत शिवसेना फुटत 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 गेली. त्यानंतर शिवसेनेला छोटे मोठे हादरे बसतच गेले, जसं गणेश नाईक फुटले, असे अनेक नेते फुटत फुटत शिवसेनेतून गेले. म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये जो आनंद दिघे यांचा दबदबा होता, आनंद दिघेच्या मृत्यूनंतर हे सगळं संपुष्टात आलं. त्यानंतर नारायण राणे हे देखील, ज्यांना एकोणीसशे नव्याण्णव साली महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं, एकोणीसशे पं पंच्याण्णव नंतर नव्याण्णवच्या दरम्यान त्यांना सहा महिने मुख्यमंत्री केलं, ते नारायण राणे सुद्धा एक दोन खासदार म्हणजे जसं रामटेकचे खासदार मोहिते, तसेच एक सात आठ आमदार घेऊन काँग्रेसवासी झाले. काँग्रेसनं त्यांना मुख्यमंत्री करतो म्हणले, परंतु काँग्रेसनं देखील त्यांना झोलवत ठेवलं, मुख्यमंत्री पद दिलं नाही. म्हणजे पाच जून दोन हजार एकोणीस रोजी नारायण राणे देखील शिवसेनेतून बाहेर पडले. त्यानंतर मात्र दोन हजार सहा साली राज ठाकरे देखील शिवसेनेतून बाहेर पडले आणि त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. असं शिवसेना हळूहळू हळूहळू फुटत गेली. राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केल्यानंतर मात्र शिवसेनेचं खच्चीकरण ऑटोमॅटिकली होत होत गेलं आणि त्यातच भारतीय जनता पक्षाने देखील त्यांना सपोर्ट दिला. म्हणजे राज ठाकरे यांनी उमेदवार उभे केले तर ते मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचीच मतविभागणी व्हायची. आणि त्यानंतर मात्र आता जे दोन हजार एकोणीस मध्ये जो पुन्हा उद्रेक झाला, एकनाथ शिंदे जे म्हणजे दोन हजार वीस मध्ये एकनाथ शिंदे जे घेऊन गेले चाळीस आमदार, त्यानंतर मात्र शिवसेनेचं अजूनच वाटोळ झालं. आणि ह्या सगळ्याला भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना कशी फोडली आणि शिवसेनेचं वाटोळं कसं झालं, शिवसेनाला रसातळाला कसं घालवलं हे मात्र आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यातच लोकसभेला देखील म्हणजे राज ठाकरेंनी जेव्हा शिवसेना काढली, महाराष्ट्र नवनिर्माण सेना काढली दोन हजार सात साली सहा साली, त्यानंतर ऑटोमॅटिकली जे शिवसेनेत होते लोक हीच राज ठाकरे सोबत गेली. आणि आता राज ठाकरेंसोबत जी लोक होते म्हणजे राज ठाकरे यांचे तेरा आमदार निवडून आले होते सुरुवातीच्या काळामध्ये, तर ते तेरा पैकी जवळपास नव्याण्णव टक्के आमदार हे भारतीय जनता पक्षासोबत गेले. त्यानंतर मात्र भारतीय जनता पक्षाच्या विरोधात राज ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेतली होती, परंतु ईडीचं पत्र आल्यानंतर राज ठाकरे यांची भूमिका मात्र मवाळ झाली आणि त्यानं तेव्हापासून राज ठाकरे हे भारतीय जनता पक्षासोबत आहेत. त्यांनी दोन हजार चोवीस ला तर आता भारतीय जनता पक्षाला बिनशर्त असा पाठिंबा दिला आणि त्याच्या बदल्यात त्यांना काहीही पदरी मिळालं नाही. अगदी त्यांचा मुलगा मुंबईमधनं उभा राहिला विधानसभेला, त्यांना देखील तिथनं पराभव पत्करावा लागला, पराभव झाला. म्हणजे एकनाथ शिंदे यांचे जे या ठिकाणी उमेदवार होते सदा सरवणकर म्हणून, त्यांनी अजिबात माघार घेतली नाही आणि भारतीय जनता पक्षाने देखील मनसेला मदत केली नाही. त्यामुळं राज ठाकरे यांचे चिरंजीव देखील पडले आणि राज ठाकरे यांनी एकशे एकवीस उमेदवार उभे केलेले सगळेच्या सगळे भुईसपाट झाले. आणि म्हणजे त्यानंतर मात्र देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आलं, भाजपचं सरकार राज्यात आलं आणि भाजपचं सरकार राज्यात आल्यानंतर मात्र अजून परत देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आता मात्र आपल्याला राज ठाकरे यांना सोबत घ्यायचंय. म्हणजे विधानसभेला शिवसेनेचं पानिपत हे राज ठाकरेंमुळे झालं. राज ठाकरेंनी शिवसेनेची काय मतं खाल्ली, त्याचबरोबर काँग्रेस राष्ट्रवादीची देखील वंचितनं मतं खाल्ली. म्हणजे हे पक्ष जे आहेत ते फक्त शिवसेनेचे मतं करण्या कमी करण्यासाठी राज ठाकरे आणि काँग्रेस राष्ट्रवादीचे मतं कमी करण्यासाठी वंचितचा वापर असाच केला जातोय की काय असं. त्यानंतर आता मात्र देवेंद्र फडणवीसांनी सांगितले की राज ठाकरे यांना सोबत घ्यायचं महानगरपालिकेला, म्हणजे विधानसभेला राज ठाकरे उद्धव ठाकरे यांचा सुपडा साफ केलाय. उद्धव ठाकरे यांचे अवघे वीस आमदार निवडून आलेले आहेत आणि आता मात्र मुंबई महापालिका निवडणूक लागणार आहे, ठाणे महापालिका म्हणजे महाराष्ट्रातल्या महानगरपालिका निवडणुका, जिल्हा परिषद, जिल्हा पंचायत, नगर परिषद अशा निवडणुका एवढ्या दोन चार महिन्यात जाहीर होतील. यात मात्र राज ठाकरे यांना सोबत घेतलं जाणार, भारतीय जनता पक्ष सोबत घेणार आणि मुंबईमधून मात्र उद्धव ठाकरे यांचा काटा काढण्यासाठी राज ठाकरे यांचा वापर केला जाईल. तिथं देखील मताची विभागणी होईल, मुंबईमध्ये मताची विभागणी होईल आणि उद्धव ठाकरे यांचे उमेदवार पाडण्यासाठीच राज ठाकरे यांचा मुंबईमध्ये वापर केला जाईल. एकंदरीत फडणवीस यांची ही जी नीती आहे ती त्याच पद्धतीची आहे. म्हणजे मुंबईमधून उद्धव ठाकरे जर संपवले तर राज ठाकरे तर संपलेलेच आहेत. म्हणजे मुंबईमध्ये राज ठाकरेंचं अस्तित्व फक्त नावापुरतं राहिलेलं आहे, कार्यकर्त्यांपुरतं राहिलेलं आहे. निवडून येणाऱ्या लोकांची संख्या फार अल्पशा झालेली आहे. त्याच्यामुळं राज ठाकरे हे उमेदवार उभा करणार आणि शिवसेना शिवसेना उद्धव ठाकरे गट हे उमेदवार उभा करणार. मात्र शिवसेना उद्धव यांच्या विरोधात मनसे आणि एकनाथ शिंदेची शिवसेना अशी निवडणूक लागणार आणि इतर ठिकाणी मात्र भारतीय जनता पक्ष असेल किंवा शिवसेना असेल किंवा इतर पक्ष असेल आणि ह्याच्यात मात्र उद्धव ठाकरेंची मतं ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना खाईल, काय शिंदे गट खाईल आणि आपसातच भाजप निवडून येईल असं भारतीय जनता पक्षाच्या लोकांना वाटतंय. म्हणजे राज ठाकरेंना फक्त मुंबई महापालिका निवडणूक म्हणजे उद्धव ठाकरेच्या हातातून महानगरपालिका काढून घेण्यासाठी राज ठाकरेंचा वापर करून घ्यायचा. विधानसभेला देखील विधानसभाचे उमेदवार उद्धव ठाकरेंचे पाडण्यासाठी राज ठाकरेंचा वापर करून घेतला भाजपने. आणि आता देखील म्हणजे मुंबईमधून उद्धव ठाकरे ठाकरे ब्रँड संपवून टाकायचा असं भारतीय जनता पक्षाची पक्षाची रणनीती आहे आता सध्याच्याला. त्यामुळंच मुंबईमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाने जास्त लक्ष केंद्रित केले. महाराष्ट्राच्या इतर चार महानगरपालिका दुसऱ्याच्या ताब्यात जाऊ द्या, पण महाराष्ट्राची राजधानी असलेली मुंबई महापालिका ज्याच्यावरती शिवसेनेचं कमांड आहे, शिवसेनेची सुरुवात मुंबई महापालिका आणि कोकणातून झाली, तो कोकण भारतीय जनता पक्षाने सध्या तरी ताब्यात घेतलेला आहे शिंदे गटाने दोघांनी मिळून. शिवसेना तिथून हद्दपार केली, तसंच आता मुंबईमधनं देखील शिवसेना हद्दपार करायची म्हणून शिवसेना मुंबई ताब्यात घेण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघांचाच अडथळा म्हणजे आहे. त्यातली त्यात आता उद्धव राज ठाकरेंचा नाही, पण उद्धव ठाकरेचा मात्र अडथळा आहे. मग उद्धव ठाकरेला बाजूला काढण्यासाठीच राज ठाकरेला सोबत घेतलं तरच उद्धव ठाकरेंचा मुंबईमधून सुपडा साफ करता येईल असं देवेंद्र फडणवीस आणि भाजपला वाटतंय. त्यामुळंच राज ठाकरे यांना सोबत घेऊन उद्धव ठाकरे यांचा मुंबईमधून सुपडा साफ करायचा अशी नीती भारतीय जनता पक्षाने आखल्याचं एकंदरीत दिसून येतंय. तर आज एवढंच. आपल्याला पुढील असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भीमराव कडाळे पाटील या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती. आणि आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.